जय हिंद. मी सुरक्षा कर्मचारी दीपक ओंकार धुरंधर कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये 3 वर्षापासून सहायता तसेच सुरक्षाची ड्युटी निभावत आहोत. या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये बरेच काही शिकण्यासारखे मिळाले. त्यामध्ये फायर ट्रेनिंग असेल, सुरक्षेसंदर्भात ट्रेनिंग असेल किंवा मेडिकल साईडच्या संदर्भात ट्रेनिंग असेल, तिथून आम्हाला बरेच काही शिकण्यासारखे भेटलेले आहे. फायर ट्रेनिंग संदर्भात आमचे जे फायर ऑफिसर्स आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला खूप या ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहेत. तसेच आमचे जे काही मॅक्सेल सेक्युरिटीचे जे काही फील्ड ऑफिसर्स आहेत, तर त्यांनीसुद्धा आम्हाला यावेळी वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे. त्यामध्ये हॉस्पिटलने काही ठरवून दिलेले ठराविक कोड आहेत, तर त्या कोडमध्ये मी आपल्याला एक पिंक कलर म्हणून एक कोड सांगणार आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये एखादे लहान मूल हरवल्यास हा कोड ॲक्टिवेट करण्यात येतो. कोड ॲक्टिवेट झाल्यानंतर हॉस्पिटलचे जे प्रवेशद्वार आहे मुख्य, ते बंद करण्यात येते. त्यानंतर पूर्ण जी यंत्रणा आहे ही अलर्ट होऊन त्या बाळाचा शोध घेण्याला सुरुवात करते. बाळ सापडल्यानंतर हा कोड साधारण 10 ते 15 मिनिटांनी डिॲक्टिवेट करण्यात येतो. हॉस्पिटल हे सायलेन्स झोन असल्यामुळे इथे आम्ही कुठल्याही प्रकारचा गोंधळ अथवा गडबड वगैरे होऊ देत नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी अगदी आनंदाने व उत्साहाने असे काम करतो. त्यामुळे माझ्या मते कमलनयन बजाज हॉस्पिटल हे औरंगाबादमध्ये एक अतिशय उच्च दर्जाचे हॉस्पिटल आहे. त्यामुळे आम्ही सर्वांचे, अधिकारी वर्गांचे, तसेच आपण या ठिकाणी आम्हाला बोलवल्याबद्दल व दोन शब्द सांगण्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आपण सर्वांचे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कमलनयन बजाज हॉस्पिटल.